आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
महिलेवर खुनी हल्ला केल्याबद्दल आष्ट्याच्या एकाला 10 वर्षे कारावास. उसने पैसे न दिल्याच्या रागातून महिलेवर कोयत्याने वार करून तिच्याकडील जबरदस्तीने सोन्याचे दागिने चोरल्याप्रकरणी रोहित आनंदराव पवार वय 33 राहणार लक्ष्मीबाई नायकवडी नगर, आष्टा, तालुका वाळवा याला न्यायालयाने 10 वर्षे कारावासाची शिक्षा ठोठावली. जिल्हा न्यायाधीश अनिरुद्ध एस गांधी यांच्यासमोर या खटल्याची सुनावणी झाली. 5 वर्षापूर्वी आष्टा येथे हा खुनी हल्ल्याचा प्रकार घडला होता. हल्ल्यात धानव्वा रेवाप्पा हिरेमठ वय 38 राहणार आष्टा या जखमी झाल्या होत्या. धानव्वा यांच्या घराजवळ रोहित राहायला आहेत. जुलै 2019 मध्ये धानव्वा घरी असताना रोहितने त्यांना पैसे मागितले होते. पैसे न दिल्याने रोहितने त्यांना शिवीगाळ केली. त्यावेळी रोहित यांच्या आई वडिलांनी धानव्वा यांची माफी मागितली. त्याचा राग रोहित यांच्या मनात होता. 1 फेब्रुवारी 2020 रोजी दुपारी धानव्वा या जनावरांना चारा आणण्यासाठी शेतात गेल्या होत्या. तेथे रोहित गेला, त्याने शिवीगाळ केली. कोयत्याने त्यांच्या डोक्यात, हातावर कोयत्याने वार केले. या हल्ल्यात त्या गंभीर जखमी झाल्या. रोहितने कोयत्याचा धाक दाखवून धानव्वा यांचे सोन्याचे दागिने जबरदस्तीने चोरून नेले. त्यांनी आष्टा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी रोहितला अटक करून येथील न्यायालयात त्यांच्या विरोधात दोषारोपपत्र दाखल केले होते. त्या खटल्यात सरकार पक्षातर्फे 8 साक्षीदारांची साक्ष नोंदविण्यात आली. यामध्ये फिर्यादी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अविनाश पाटील, पोलीस उपनिरीक्षक दीपक सदामते यांचा साक्षी महत्त्वाच्या ठरल्या. सरकार पक्षातर्फे सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट रणजित पाटील यांनी काम पाहिले. पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत कांबळे, पोलीस हवालदार उत्तम शिंदे, चंद्रशेखर बर्करे यांनी सहकारी पक्षास मदत केली.